काय मंडळी, कसा आहे नजारा? थांबा जरा थांबा, हे असं लगेचच कसं असेल बरं? त्यासाठी आधी आपला व्हिडिओ वॉच करावा लागेल ना. आणि जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला तरी असं काय जाणार आहे, नाही का? तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं purandar kanyaa या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग वेळ न घालवता डायरेक्ट जाऊयात आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला. घरापासून व माणसांच्या रहदारीपासून जवळजवळ कोसभर चालत पुढे आलो होतो. छोट्याशा वनवेचे आता डबल रूळ झाले होते. परंतु एवढा वेळ चालून देखील आमचे गंतव्यस्थान अजूनही नजरेस पडले नव्हते. हिरवे हिरवे गार गालीचे पसरलेल्या या कुरणांच्या मधोमध बेडूक उड्या मारत मारत शंभूच्या इंजिनने त्याचा ट्रॅक चेंज केला. नवीन ट्रॅकवरून देखील सेम फील घेत घेत शेवटी आमची 2 डब्यांची ट्रेन शेतात येऊन पोहोचली. ॲक्च्युली आज मम्मी पप्पांची बाजरीची काढणी होती, सो हेल्प करण्यासाठी यावं म्हटलं तर यायलाच दुपार झाली. मैल 2 मैलाचा पायी प्रवास करून शेवटी आम्ही आमचं अंतिम स्टेशन गाठलं. मदतीला म्हणून आलेले मी शेतात पोहोचेपर्यंत बाजरी जमीनदोस्त झाली होती. अजून थोडासा का होईना उशीर केला असता तर नक्कीच बाजरी स्वतःहून घरात येऊन बसलेलीच दिसली असती. हेल्पिंग हँडचा बहाणा देऊन मम्मीकडे गेलेले मी गेल्या गेल्या दुपारच्या जेवणाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित झाले. एवढ्या लवकर आल्याबद्दल आमचे विविध प्रकारचे पदार्थ देऊन जंगी स्वागत देखील करण्यात आले. चालून चालून पावले देखील थकली होतीच आणि शेतातील जेवण म्हणजे खरंच स्वर्गसुखाची अनुभूती. घरच्या जेवणापेक्षा शेतामध्ये कधीही 4 घास हे जास्तीचेच जातात आणि त्यात खाण्यासाठी विविध प्रकारच्या भाज्या, खोबऱ्याची चटणी, साबुदाणा खिचडी आणि बाजरीची भाकरी आणि डेझर्टमध्ये म्हणाल तर बुंदीही होतीच.
शेतातील जेवण म्हटलं की सर्वात प्रमुख उपस्थिती असते ती म्हणजे कांद्याची. अशा सर्व पदार्थांचा मान ठेवून त्यांचा आस्वाद घेण्याची कामगिरी मात्र आम्ही चोख पार पाडली. शेतातील अंगत पंगत पूर्ण झाली खरी, पण वरच्या शेतातील बाजरी काढणीचे उद्घाटन अजून बाकीच होते. आता त्याला पूर्णत्वास नेण्यासाठी ही आमची घरगुती टीम खालच्या रानातून वरच्या शेतात रवाना झाली. उन्हापासून स्वतःचे संरक्षण व्हावे यासाठी डोक्यावर टोपीरूपी छप्पर बांधून यांनी काढलेल्या बाजरीची काटणी करण्यास सुरुवात केली. शेत हे डोंगराच्या अगदीच पायथ्याशी आहे, त्यामुळे आसपास कोणतीही वस्ती किंवा घरे अजिबात नाहीत. डोंगरावरती गाईगुरे चरायला येतात आणि अगदीच जवळ वन विभागाचे फॉरेस्ट असल्यामुळे आणि मानवी वस्ती आसपास नसल्यामुळे डोंगराच्या आजूबाजूला काही रानटी प्राणी देखील असतात. त्यामध्ये लांडगा, ससा, हरिण हे ठरलेले प्राणी आहेतच. कधीकधी तर लांडगा हा येथील पाळीव प्राण्यांवर हल्ला देखील करतो. बघता बघता इकडे बाजरीने आपला कड गाठला होता आणि श्रावणातील शेवटचा दिवस होता, त्यामुळे तो आपले ऊन सावल्यांचे चित्रपट हे मोठ्या उत्साहाने प्रदर्शित करत होताच. मध्येच एखादी पावसाची अलगद अशी सर आमच्यापर्यंत पोचण्याआधीच डोंगराडोंगराच्या कडेने पळताना दिसायची. त्यातले 4-2 थेंब मनाला मस्त सुखावून जायचे. जशी बाजरीची काढणी पूर्ण झाली तशी या लोकांनी त्यांच्या कामाचा वेग वाढवला. गावाकडे हे असंच असतं. टीमवर्क मीन्स तुम्ही आमच्याकडे या, उद्या आम्ही तुमच्याकडे, म्हणजेच याला वारंगुळा असे म्हणतात. अशा प्रकारे टीमवर्कमुळे कामे देखील लवकर होतात. आमची देखील बाजरी काटणी झाली व आम्ही पण बाजरीच्या शेताचा निरोप घेऊन घराकडे निघालो. आता जाताना मात्र आम्ही एक वेगळी वाट धरली. घराकडे निघालो खरे, पण श्रावणातील पावसाच्या या सरींनी यावेळी मात्र आम्हाला सोडले नाही. एकदमच जोरजोरात अचानक पाऊस सुरू झाला. एका झाडाच्या आडोशाला थांबून आम्ही त्याच्या जाण्याची वाट पाहू लागलो. 5-10 मिनिटांतच धोधो कोसळून श्रावणातील शेवटच्या सरींनी आमचा निरोप घेतला. तसा आम्ही पण घराकडचा रस्ता पकडला.
परंतु संध्याकाळच्या कोवळ्या उन्हात नुकताच पावसाचा शिडकावा पडून गेल्यामुळे वातावरणात आल्हाददायक गारवा निर्माण झाला होता व त्यामुळेच सुंदर अशा धरणीमातेवर परत उन्हाची कोवळी किरणे पसरू लागली आणि हिरव्या वनराईमधून या इंद्रधनुष्याचे अवघे रुपडेच चमकू लागले. ज्या पाण्याला स्वतःचा असा कोणताही रंग नाही, तेच पाणी सूर्याच्या तांबूस किरणांसोबत मिळून हे सप्तरंगी इंद्रधनुष्य साकारते. त्याला देखील निसर्गाचा एक अनोखा चमत्कारच म्हणावे लागेल. या ऊन पावसाच्या खेळामुळे नभी उगवलेले हे अविस्मरणीय इंद्रधनुष्य पाहून मन खरंच तृप्त झाले. त्याच्या त्या छटा पाहून जणू ते धरणीमातेवरती त्याच्या रंगांची मुक्त उधळण करते असेच भासत होते. त्यानंतर त्याची विस्मरणात जाणारी पण न विसरणारी छवी पाहून मी समोरची वाट पकडली. तोपर्यंत सगळे लांब पोचले होते. पुढे आल्यानंतर ही विहीर नजरेस पडली. न राहून तिचा देखील एक फोटो घेतला. ही तुडुंब भरलेली विहीर आणि तिचे ते थंडगार पाणी पाहून मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी बालपणाची आठवण डोकावून गेली. आजच्या युगात फिल्टरच्या पाण्याच्या मागे लागलेल्या या जगाला या विहिरीच्या पाण्याची काय किंमत कळणार म्हणा. स्वतःच्या मनातील विचार जवळ ठेवून पुन्हा वाट धरली. पावसामुळे पायवाट निसरडी झाली होती. सगळीकडे पाने फुले एकदम ताजेतवाने झाली होती. सायंकाळच्या कोवळ्या सूर्याचा नारंगी प्रकाश संपूर्णपणे तेजोमय झाला होता आणि संपूर्ण वातावरण नयनरम्य झाले होते. या अशा अतिसुंदर संध्याकाळचा हा नजारा. या फुलांच्या अंथरुणावर पडलेले पावसाचे थेंब संपूर्ण हवेवर दरवळत होते. सायंकाळच्या वेळेस कानावर पडणारी पक्ष्यांच्या पंखांची फडफडमधूनच कानाला तृप्त करत होती. अशा प्रकारे पायवाटेने सुरू झालेला आमचा प्रवास हा आधुनिकतेच्या या डांबरी रस्त्यावर येऊन पोहोचला व पावसाच्या पाण्याने चकाकणारा हा रस्ता मनाला परावर्तित करत घराच्या दिशेने वळाला आणि अशा प्रकारे आमची शिवार फेरी संपली. तर मंडळी, कसा वाटला मग आपला व्हिडिओ? आवडल्यास नक्कीच लाईक करत जा आणि चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नव्या भटकंतीत. रामकृष्ण हरी मंडळी.